या विद्यार्थिनीनं प्युअर सायन्स या कॅटेगरीचा तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेलं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्या विद्यार्थिनीचा गौरव या ठिकाणी केला जाईल. विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण पटकन स्टेजवरती यायचं आहे. एकूण 6 कॅटेगरी आणि त्या कॅटेगरीमधील फर्स्ट कॅटेगरी प्युअर सायन्स यातील तृतीय क्रमांक पटकावलेला आहे कसारे अनुजा या विद्यार्थिनीनं. मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन या विद्यार्थिनीचा सन्मान या ठिकाणी होत आहे. आपण जोरदार टाळ्यांची दाद या ठिकाणी देऊया. त्यानंतर प्युअर सायन्सचा द्वितीय क्रमांक जातोय घाडगे सानिका आणि कदम वैष्णवी या विद्यार्थिनींना. उपस्थित विद्यार्थी पटकन पुढे यायचं आहे. घाडगे सानिका आणि कदम वैष्णवी पटकन यायचं आहे. विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण पटकन पुढे यायचं आहे. घाडगे सानिका आणि कदम वैष्णवी. यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे राऊत प्रतीक्षा आणि समिंदर सानिया. राऊत प्रतीक्षा आणि समिंदर सानिया, पटकन विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आहे. प्युअर सायन्स याचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक राऊत प्रतीक्षा आणि समिंदर या विद्यार्थिनींना जाते. यानंतर पीजी याच्यातून एक विद्यार्थ्याची या ठिकाणी निवड केलेली आहे. विद्यार्थिनी आहे घालमे तेजस्विनी. पीजी वर्गातून घालमे तेजस्विनी या विद्यार्थिनीला हा क्रमांक गेलेला आहे प्युअर सायन्स कॅटेगरीचा. सध्या सन्मान होतोय राऊत प्रतीक्षा आणि समिंदर या विद्यार्थिनींचा. यानंतर पुढील कॅटेगरी मेडिसिन अँड फार्मसी. विद्यार्थ्यांना सूचना असेल, आपल्याला पारितोषिक भेटल्यानंतर आपण मागे थांबायचं आहे. पुढील कॅटेगरी आहे मेडिसिन अँड फार्मसी. याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे काळे मणाली आणि लाळगे सिद्धी यांना. विद्यार्थिनी उपस्थित आहेत, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचंही स्वागत करूया. काळे मणाली आणि लाळगे सिद्धी, मेडिसिन अँड फार्मसी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक. सध्या सन्मान होतोय लाळगे सिद्धी आणि काळे मणाली. यानंतर मेडिसिन अँड फार्मसी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक तावरे प्रांजली आणि तोरडमल संस्कृती यांना. सध्या सन्मान होतोय लाळगे सिद्धी, काळे मणाली आणि यानंतर तावरे प्रांजली, तोरडमल संस्कृती या विद्यार्थिनींना द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक गेलेलं आहे. यानंतर या मेडिसिन अँड फार्मसी कॅटेगरीचं प्रथम पारितोषिक जात आहे खेतमाळस यश खेटमाळस या विद्यार्थ्याला मेडिसिन अँड फार्मसीचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक. यानंतर मेडिसिन अँड फार्मसी या कॅटेगरीचं पीजी विभागासाठीचं पारितोषिक जाते गुंड तेजस या विद्यार्थ्याला. गुंड तेजस पीजी विभागामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक गेलेलं आहे. यानंतर पुढील category agricultural and animal husbandry तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे खामगळ प्रियंका अँड खामगळ प्रतीक्षा यांना. ॲग्रिकल्चरल अँड ॲनिमल हजबंडरी तिसरं पारितोषिक खामगळ प्रियंका अँड खामगळ प्रतीक्षा. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक काळे प्रणव अँड कांबळे ओंकार यांना. मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतो. एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊया. सध्या सन्मान होईल काळे प्रणव आणि कांबळे ओंकार. यानंतर या कॅटेगरीचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कापरे प्रांजल आणि मोढळे रेश्मा या दोन विद्यार्थिनींनी जे मॉड्यूल सादर केलेलं आहे यांना या कॅटेगरीचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. विद्यार्थ्यांच्या आविष्कार आणि आयडियांना आविष्कार देणारा हा उपक्रम सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमांचं आयोजन. यानंतर पुढील कॅटेगरी कॉमर्स क्षमस्व ॲग्रिकल्चरल अँड ॲनिमल हजबंडरीचं पीजी विभागाचं पारितोषिक जात आहे ढवळे अण्णा या विद्यार्थ्याला हे पारितोषिक जात आहे. उपस्थित आहे विद्यार्थी नाही. यानंतर पुढील category commerce management and law याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे सटाले SK आहे उपस्थित विद्यार्थी. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक सरवदे प्रज्ञा आणि मांडगे श्रावण यांना. कॉमर्स मॅनेजमेंट अँड लॉ याचं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे सरवदे प्रज्ञा आणि मांडगे श्रावण यांना. यानंतर या कॅटेगरीचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सध्या सन्मान होईल सरवदे प्रज्ञा.
सरवदे प्रज्ञा आणि मांडगे श्रावणी यांचा. यानंतर commerce management and law UG विभागातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिग्विजय रानमाळ. विद्यार्थी उपस्थित आहे दिग्विजय रानमाळ नाही. यानंतर पीजी विभागात याच कॅटेगरीचं पारितोषिक राऊत वैष्णवी, साबळे वैष्णवी. राऊत वैष्णवी आणि साबळे वैष्णवी यांना कॉमर्स मॅनेजमेंट अँड लॉचा पीजी विभागाचं पारितोषिक जात आहे. यानंतर पुढील कॅटेगरी इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे नेवसे वैष्णवी आणि निंबाळकर सिद्धी यांना. नेवसे वैष्णवी आणि निंबाळकर सिद्धी यांच्या मॉड्यूलला जात आहे इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक. यानंतर पुढील द्वितीय क्रमांक भोंडवे योगिता आणि ढवाण सानिका. यानंतर इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे जायभाय श्रुती आणि काळे उज्ज्वला. जायभाय श्रुती आणि काळे उज्ज्वला या विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. यानंतर याच इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी मधील पीजी विभागासाठी असणारं पारितोषिक जात आहे जाधव मारुती रखमाजी या विद्यार्थ्याला जात आहे प्रथम क्रमांकाचं पीजी इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी विभागाचं पारितोषिक. यानंतर पुढील category humanities languages and fine arts याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे शेख सानिया हसन आणि गायकवाड वैष्णवी यांना. शेख सानिया हसन आणि गायकवाड वैष्णवी यांना humanities language and fine arts तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. आपण जोरदार टाळ्यांची दाद या ठिकाणी द्यायची आहे. खरं तर सर्वच विद्यार्थी कौतुकास्पद आहेत. यानंतर पुढील द्वितीय क्रमांक काळे साक्षी सचिन या विद्यार्थिनीला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक humanities language and fine arts जाते. जोरदार टाळ्यांची दाद आपण प्रत्येकालाच द्यायची आहे. टाळ्यांमध्ये कंजूशीपणा नको, कारण विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी हे सादरीकरण केलेलं आहे. जाधव मारुती रखमाजी पीजी विभागातील या विद्यार्थ्याचा सध्या सन्मान होईल. विद्यार्थ्यांना सूचना असेल, नाव पुकारले की पटकन यायचं आहे, आपला सन्मान होणार आहे. सध्या सन्मान होतोय जाधव मारुती रखमाजी. यानंतर विद्यार्थिनीचा सन्मान होईल Kale Sakshi Sachin, humanities language and fine arts द्वितीय पारितोषिक या विद्यार्थिनीला गेलेलं आहे.
यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जाधव तुषार सचिन. जाधव तुषार सचिन पटकन स्टेजवरती यायचं आहे. ह्युमॅनिटीज लँग्वेज अँड फाईन आर्ट्सच्या UG विभागाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या विद्यार्थ्याला गेलेलं आहे. यानंतर याच कॅटेगरीमधील PG विभागाचं पारितोषिक जात आहे गायकवाड प्रतीक्षा आणि मस्के कल्पना या विद्यार्थिनींना. गायकवाड प्रतीक्षा आणि मस्के कल्पना पटकन यायचं स्टेजवरती. वरिष्ठ महाविद्यालयातील यादी संपलेली आहे. यानंतर आता ज्युनियर विभागासाठी असणारे मॉड्यूल आणि त्यामधील बेस्ट 3 प्रकल्पांची या ठिकाणी निवड मान्य परीक्षकांनी केलेली आहे. त्याचं वाचन मी या ठिकाणी करतो आहे. सध्या सन्मान होतोय जाधव, माफ करा, गायकवाड प्रतीक्षा आणि मस्के कल्पना या विद्यार्थिनींचा. दादा पाटील महाविद्यालयाच्या ज्युनियर विभागातील 3 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. आता एकदा जोरदार टाळ्यांची दाद या ठिकाणी आतापर्यंत झालेल्या पारितोषिकांसाठी आपण देऊया. यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे ज्यांनी सादर केलेलं होतं मॅजिक ID हे इनोव्हेशन, बनकर संस्कृती श्रीराम अक्षता आणि जगताप काजल या विद्यार्थिनींना तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. मॅजिक ID हे सादरीकरण ज्या विद्यार्थिनींनी सादर केलेलं आहे अशा विद्यार्थिनींना हे पारितोषिक जात आहे. एकच विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते तिचा सन्मान होतोय. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे कॉलेज नॅव्हिगेशन सादर केलेलं मॉड्यूल कानगुडे नम्रता अण्णा आणि बळे पूजा शिवाजी या विद्यार्थिनींना हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जाते. उपस्थित आहेत विद्यार्थिनी, चला पटकन. कानगुडे नम्रता आणि बळे पूजा. आणि यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे मोडळे अनिरुद्ध विलास आणि फरतडे माऊली देवीदास या विद्यार्थ्यांना हे पारितोषिक जाते. या विद्यार्थ्यांनी मेडिकेअर इंडिया हे मॉड्यूल या ठिकाणी सादर केले. पटकन विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आहे. सध्या सन्मान होतो आहे कानगुडे नम्रता या विद्यार्थिनीचा. विद्यार्थ्यांना सूचना असेल पहा, जेवढ्या गतीनं आपण मॉड्यूल सादर केलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त पटीनं आपण स्टेजवरती येण्यासाठी कृपा करायची आहे. सध्या सन्मान होतो आहे कानगुडे नम्रता आणि यानंतर मोढळे अनिरुद्ध विलास आणि फरतडे माऊली देवीदास या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होईल. मेडिकेअर इंडिया हे मॉड्यूल या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे.
यानंतर आता रयत संकुल दादा पाटील महाविद्यालयाने जे आयडियाचा आविष्कार स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, आपण सर्वच रयत संकुलांना आमंत्रित केलं होतं. त्या रयत संकुलांसाठी 3 पारितोषिके या ठिकाणी ठेवली होती, त्याचं वाचन मी या ठिकाणी करत आहे. तृतीय क्रमांकाचं या कॅटेगरीमध्ये पारितोषिक जात आहे सोनमाळी कन्या विद्या मंदिराची सुरवसे तृष्णा संतोष या विद्यार्थिनीला हे पारितोषिक जात आहे. विद्यार्थिनी उपस्थित आहे, पटकन स्टेजवरती यायचंय. सुरवसे तृष्णा संतोष. आणि यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे जगदंबा विद्यालय राशीन येथील श्रेया गणेश कानगुडे. स्मार्ट ताट आणि पाण्याची व्यवस्था हे म्हणून या विद्यार्थ्यांनी सादर केलं होतं. श्रेया गणेश कानगुडे उपस्थित आहे, पटकन यायचे पुढं. आणि यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे दादा पाटील विद्यालय टाकळी खंडेश्वरीचे सार्थक गणेश वडवकर. ऍडजस्ट पाना हा उपक्रम घेऊन, हा मॉड्यूल घेऊन या विद्यार्थ्यानं हे मॉड्यूल सादर केलं. या तिन्ही विद्यार्थ्यांचा सन्मान होतोय. सर्वात प्रथम सुरवसे तृष्णा संतोष, सोनमाळी कन्या विद्या मंदिर कर्जत, त्यानंतर श्रेया गणेश कानगुडे जगदंबा विद्यालय राशीन आणि त्यानंतर प्रथम क्रमांक सार्थक गणेश वडवकर ऍडजस्ट पाना दादा पाटील विद्यालय टाकळी खंडेश्वरी. आपण टाळ्यांची दाद या ठिकाणी देऊया. यानंतर उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांचं मनपूर्वक पारितोषिक प्राप्त आणि सहभागी विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र ही नंतर या ठिकाणी दिली जातील याची नोंद आपण घ्यायची आहे. एक विशेष सन्मान या ठिकाणी होतो आहे. एनसीसी छात्र सैनिक विशेष सन्मान या ठिकाणी होतो आहे. एनसीसी वार्षिक प्रशिक्षण कॅट्स या ठिकाणी संपन्न झालं. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि मेडल मिळवलेले आहेत. विद्यार्थिनी आहेत शिंदे ऋतुजा, घालमे रोहन, तनपुरे सानिका या विद्यार्थ्यांनी पुढे यायचंय, यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये corporal Gunjal Namrata, Raut Vaishnavi, Dhepe Shubhangi, Anarse Vaishnavi, lance corporal Tanpure Sanika, Shinde Rutuja, Yadav Shweta, cadet Pingale Sanika, cadet Kale Mansi, Dombale Sanika, Gaikwad Priya या विद्यार्थ्यांचा लक्षणीय सहभाग. यानंतर वार्षिक प्रशिक्षण शिबिर अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न झालं. या छात्र सैनिकांनी विशेष सहभाग नोंदवला, त्या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कॉर्पोरल काळे पूनम, सूर्यवंशी प्राची, ढेपे शुभांगी, अनारसे वैष्णवी. यानंतर ट्रेकिंग कॅम्प केरळ इडुकी या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये छात्र सैनिकांनी साहसी प्रशिक्षण, ट्रेकिंग, हिल क्लाइम्बिंग करण्याची संधी मिळाली. त्यांचा मेडल बॅच देऊन त्या ठिकाणी सन्मान झाला, त्यांनी यश संपादन केलं. यामधील sergeant Adhav Pragati, lance corporal Kharat Bhagyashree, कॅडेट खरात आरती या सर्वच विद्यार्थिनींचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन या विद्यार्थिनींचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. आपल्या महाविद्यालयाचा प्रत्येक विभाग या ठिकाणी प्रत्येकच उपक्रमामध्ये सहभाग घेत असतो आणि पारितोषिक प्राप्त करत असतो. NCC विभागाची ही अचिव्हमेंट आणि या सर्वच विद्यार्थ्यांचा एकत्रित मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान होतो आहे. असं म्हटलं जातं, जिथं मिळतं सर्व पद्धतीचं नॉलेज तेच आपलं दादा पाटील कॉलेज. खऱ्या अर्थानं महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली विविध उपक्रमामध्ये लक्षणीय सहभाग आपण घेत असतो आणि विविध पारितोषिक वर्षभर मिळवत असतो. या कार्यक्रमामध्ये या NCC कॅडेटचा हा सन्मान या ठिकाणी होतोय. विनंती असेल मान्यवरांना आपण पुढे यायचं आहे. उपप्राचार्य असतील, त्याचबरोबर सर्व समन्वयक असतील, यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. यानंतर कार्यक्रमाचे आभार होणार आहेत. यानंतर आविष्कार स्पर्धेमधील जे विजेते विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी ग्रुप फोटो होणार आहे. सर्वांनी पटकन पुढे यायचं आहे. काही बसून घ्यायचं आहे पुढे आणि काही उभं राहायचं आहे.
बंद करा ना.